नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर, जिथे मी सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे महत्त्वाचे निर्णय मराठीत समजावून सांगतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणाबद्दल ज्याने property खरेदी विक्रीच्या नियमांना नवं वळण दिले. हा विषय आहे पॉवर ऑफ अॅटर्नी आणि त्याच्याशी संबंधित सुप्रीम कोर्टाचा एक ताजा निर्णय. चला जाणून घेऊया काय झालं आहे या खटल्यामध्ये आणि तो आपल्या रोजच्या आयुष्याशी कसा जोडला गेलाय. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. सर्वप्रथम पॉवर ऑफ अॅटर्नी म्हणजे काय? सोप्या भाषेत पॉवर ऑफ अॅटर्नी हे एक असं कागदपत्र आहे की ज्याद्वारे आपण दुसऱ्या व्यक्तीला आपल्या नावाने काही कामं करण्याची परवानगी देतो. उदाहरणार्थ घराची किंवा विक्री करणे किंवा घर भाड्याने देणे, कर भरणे, करार करणे, ते रजिस्टर करणे. आणि हा माणूस जेव्हा स्वतः हजर राहू शकत नाही तेव्हा आपल्या वतीने तो दुसऱ्याला म्हणजे आपल्या एजंटला ही पॉवर ऑफ अॅटर्नी करून देतो आणि तो एजंट त्याच्या वतीने ही सगळी कामं करतो. उदाहरणार्थ समजा विक्रम हा परदेशात राहतो, त्याला काही करता येणार नाही म्हणून त्यांनी आपला मित्र सुरेशला अशी पॉवर ऑफ अॅटर्नी दिलेली आहे की जेणेकरून सुरेश त्याच्या संपत्तीची सगळी देखभाल करेल, विक्रीचा करार करेल, भाड्याने द्यायचं तर भाड्याने देईल. परंतु जेव्हा सुरेश स्वतः हे जे विक्रीचे पेपर रजिस्ट्रारकडे घेऊन जातो आणि रजिस्ट्रार ऑफिसला ते दिले जातात तेव्हा सुरेशला कायदेशीर कोणत्या बाबींची पूर्तता करावी लागते? तर सुरेश स्वतः त्या कराराचा मालक आहे का? तो कराराचा मालक असल्याप्रमाणे तो करार करू शकतो का? आणि याच प्रश्नावर सुप्रीम कोर्टाने पंधरा जुलै म्हणजे मित्रांनो नुकताच एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. आणि या महत्त्वाच्या निर्णयामध्ये रजिस्ट्रेशन ऍक्टच्या कलम बत्तीस, तेहतीस आणि चौतीस नुसार रजिस्ट्रारला अशा करारांची शहानिशा करता येते का, या महत्त्वाच्या प्रश्नाची इथे चर्चा झालेली आहे, म्हणूनच हा महत्त्वाचा आहे. तर कलावतीबाई विरुद्ध शशिकला या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. आणि या प्रकरणामध्येच दोन हजार नऊ साली रजनी टंडन या खटल्यामध्ये जो निर्णय तेव्हाच्या सुप्रीम कोर्ट जजेसने दिला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की पॉवर ऑफ अॅटर्नी धारक हा कराराचा मालक असल्याप्रमाणे तो करार रजिस्टर करेल आणि रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रारला या संबंधी काहीही त्याला विचारता येणार नाही. म्हणजे तो करार योग्य आहे की अयोग्य आहे, पॉवर ऑफ अॅटर्नी चांगली आहे की नाही या संबंधीचे प्रश्न विचारण्याचा अधिकार रजिस्ट्रारला नाही, त्याला आक्षेप घेता येणार नाही. आणि जेव्हा असे पेपर येतील तेव्हा त्यांनी निमूटपणे त्याच्यावर सही करून त्याची नोंदणी करावी. परंतु आता दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या दोन जजेसनी हा जो निर्णय दिलेला आहे या निर्णयामध्ये संजय कुमार आणि के विश्वनाथन यांनी आधीच्या निर्णयाला विरोध करून ते म्हटले की पॉवर ऑफ अॅटर्नी धारक हा फक्त एक एजंट आहे, तो मालक होऊ शकत नाही, तो कागदपत्रांवर एजंट म्हणूनच सही करणार, मालक म्हणून तो करू शकत नाही आणि तो स्वतः कराराचा मालकही बनू शकत नाही. त्यामुळे त्याला एकोणीसशे आठच्या रजिस्ट्रेशनच्या कायद्यातील बत्तीस तेहतीस चौतीस अंतर्गत ज्या काही पूर्त अटी आहे त्याची पूर्तता ही पूर्ण करावीच लागेल, कारण त्याला पॉवर ऑफ अॅटर्नी दिलेली आहे त्याच्या प्रॉपर्टीच्या मूळ मालकाने आणि हा केवळ एजंट आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर रणवीर सिंग यांनी समजा राजेंद्र कुमारला पॉवर ऑफ अॅटर्नी दिली होती असं सांग असं सांगितलं गेलंय रजिस्ट्रारला. रजिस्ट्रारने ते डॉक्युमेंटही सही केली, खरे प्रॉपर्टीची विक्री झालेली आहे. परंतु कालांतराने जेव्हा रणवीर सिंग येऊन सांगतो की मी अशा पद्धतीची पॉवर ऑफ अॅटर्नी दिलीच नव्हती, तेव्हा काय करायचं? मग अशा वेळेला रजिस्ट्रारला हे तपासावं लागेल की खरोखरच राजेंद्र कुमारकडे ती परवानगी होती का, ती पॉवर ऑफ अॅटर्नी योग्य होती का, खरी होती का, आणि त्याच्यासाठी काही कठोर चाचण्या या कायद्यांमध्ये सांगितलेल्या बत्तीस तेहतीस चौतीस मध्ये पार पडाव्या लागतील. आता तुम्ही विचाराल की हा निर्णय आपल्या आयुष्याशी कसा संबंधित आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी खरेदी विक्री हा देशातला एक अतिशय संवेदनशील विषय आहे आणि पॉवर ऑफ अॅटर्नी धारकाला कायद्याच्या कठोर चाचण्याशिवाय करार रजिस्टर करण्याची मुभा दिली तर काय होईल? फसवणूक होण्याची शक्यता वाढेल. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की जर रजनी टंडन प्रकरणाचा हा जुना नियम कायम ठेवला आणि रजिस्ट्रारला जर कुठलाच प्रश्न विचारता आला नाही तर लोकांचा प्रॉपर्टी रजिस्ट्रेशनवरचा विश्वासच उडेल. उदाहरणार्थ कोणीही नोटराईज पॉवर ऑफ अॅटर्नी बनवून तुमची जमीन विकू शकेल, तुमचं घर विकू शकेल आणि रजिस्ट्रारला काहीही करता येणार नाही. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने हा प्रश्न आता मोठ्या खंडपीठाकडे, लार्जर बेंचकडे पाठवला आहे की ज्या जेणेकरून यावर अंतिम निर्णय होणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाचा जो अंतिम निर्णय दिलेला नाहीये हे लक्षात घ्या, लार्जर बेंचकडे गेलेला आहे. परंतु हा जरी प्रश्न लार्जर बेंचकडे गेला आहे जिथे यावर सविस्तर चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय दिला जाईल, तरी पण एक लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की आपल्या देशात आणि राज्यातही जमीन खरेदी विक्रीमध्ये अनेक लोकांची फसगत झालेली आहे. मूळ मालकाचे पॉवर ऑफ अॅटर्नी आहे असं सांगून जागा विकल्या जातात, खोट्या पॉवर ऑफ अॅटर्नी केल्या जातात आणि अनेकांना आपल्या संपत्ती घालवावी लागते. आणि अशा कागदपत्रांवर विसंबून आपलेसारखे मध्यमवर्गीय मंडळी देखील अनेक ठिकाणी जागा घेतात, परंतु कालांतराने आपले पैसे जातात. म्हणून या प्रकरणात आपल्याला काय शिकायला मिळतं तर पॉवर ऑफ अटर्नीचा वापर काळजीपूर्वक करावा. तुम्ही कोणालाही पॉवर ऑफ अटर्नी देत असाल तर ती व्यक्ती विश्वासू आहे ना याची खातरजमा करा. दोन, रजिस्ट्रारची याच्यामध्ये जबाबदारी अशी आहे की रजिस्ट्रारला आता पॉवर ऑफ अटर्नीची खातरजमा ही करावीच लागेल, प्रश्न विचारावे लागतील, फोटो सह्या सगळं व्यवस्थित चेक करावं लागेल. तीन, प्रॉपर्टी खरेदी विक्रीत सावधगिरी अशी बाळगावी लागेल की प्रॉपर्टी विकताना किंवा खरेदी करताना आपल्याला त्या कागदपत्रांची पूर्णपणे छाननी करणं आवश्यक आहे, सर्च रिपोर्ट देखील घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्या प्रॉपर्टी व्यवहारांना अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनवण्यासाठी महत्त्वाचा आहे.
तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमच्या अनुभवांबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच कायदेशीर विषय सोप्या मराठीत जाणून घेण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. अजूनही केलं नसेल तर बेल आयकनही दाबा आणि पुढच्या भागामध्ये तोपर्यंत भेटूया. तोपर्यंत नव्या एखाद्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय असावा तोपर्यंत सावध राहा, जागरूक राहा, सतर्क राहा आणि आपल्या संपत्तीची काळजी घ्या. धन्यवाद.